नाही, कारण या हिटलरच्या हातात सत्ता आहे. या हिटलरला संपवल्याशिवाय आपल्याला या देशाला, या राज्याला, या तालुक्याला पर्याय नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या देशामध्ये चाललंय काय, या राज्यामध्ये चाललंय काय, या भोकरदन तालुक्यात चाललंय काय, आताच मुद्दे टाकले आपण त्या ठिकाणी. कोणत्याही मंडळानं जर कधी मिरवणूक काढली त्याच्यावर गुन्हा दाखल होतो.
फोन आला का फोन?
एका मंडळानं भाजप प्रणित काढला तर त्याचं स्वागत केलं जातं. अरे तुमच्यावर तुमची पायाची खालची वाळू सरकली, याच्यामुळे तुमच्या केलेल्या या कामाचं पाप तुम्हाला समजू लागलं. तुम्हाला माहिती येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व मतदार हे बंधू तुमच्या विरोधात मतदान करणार आहे. आज जरी इथं लोक कमी बसत दिसले असेल, परंतु लोकांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी माननीय आमदार चंद्रकांत दानवे यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. रोहित दादा पवार, तुम्ही भिवू नका, तुम्ही अटक झाले तरी चालेल, याच्यासाठी हा मोर्चा आहे. हे सरकार ईडी लावतं ना, हे सरकार ईडी कशासाठी लावतं? कारण हा माणूस सुद्धा नेतृत्व चमकणारा नेतृत्व आहे, हे सुद्धा आपल्यात सामील झालं पाहिजे. ज्याच्या मागे ईडी लावली, ज्याच्या मागे पोलीस लावलं, कोणाच्या मागे काही लावलं, कोणाच्या मागे काही भांडण लावलं, अशी परिस्थिती या तालुक्यात सुद्धा आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे बोकाळलेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक गावात अवैध देशी दारूचं दुकान चालू आहे का नाही आहे? प्रत्येकाच्या गावात देशी दारूचं दुकान चालू आहे का नाही आहे? मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पत्त्याचे डाव चालू आहे का नाही आहे? त्या ठिकाणी प्रत्येक सर्कलमध्ये सट्टा चालू आहे का नाही आहे? अरे एवढंच काय, या भोकरदन शहरामध्ये 25 हॉटेलवर वेश्या व्यवसाय सुद्धा या ठिकाणी चालू आहे. आणि हे मोदी सरकार, हे हम अच्छा दिन आएंगे. अरे कशाचे अच्छे दिन आएंगे? अरे तू हिटलर बरा होता असा हा मोदी आहे, आणि जे हिटलर बरा होता असा अमित शाह आहे. याच्या भुलभुलयाला लोक बळी पडले. आता तुम्ही इलेक्शन येऊ द्या, कोणताही सर्वसामान्य उमेदवार आपला उभा असू द्या, लोक म्हणतात आपला लोकसभेचा उमेदवार कोण आहे, कसाही असला तर या हिटलर पेक्षा बराच राहील. त्याच्यापेक्षा जो बी उमेदवार देईल त्याला सर्व मतदारांनी मतदान करून हे हिटलरशाही सरकार आपल्याला संपवायचं आहे. आणि या भोकरदन तालुक्यामध्ये आमदार चंद्रकांत दानवे आमदार असताना 2014ला ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी झाल्या, 2014ला ज्या शेतकऱ्यांचे गोठे झाले, 2014ला ज्या शेतकऱ्यांचा कापसाला भाव होता, 2014ला ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव होता, तो भाव आज आहे का? आज 5,500 रुपयांना कापूस विकणं चालला. या केंद्राच्या सरकारला, या राज्याच्या सरकारला, या आपल्या तालुक्यातल्या केंद्रीय मंत्र्याला थोडी लाज वाटली पाहिजे की 5,500 कापूस विकायला कसा पुरल. त्या ठिकाणी 20 रुपये किलो हा वेचायला खर्च येऊ लागला.
आता खताच्या गोणीचे भाव 500 रुपयाने वाढवले. या ठिकाणी तुम्हाला असा हलक्यात घेऊ नका, हसणेवारी घेऊ नका. या ठिकाणी मोर्चा हा खऱ्या गोष्टीला मुळावर घाल घालणारा हा आजचा मोर्चा आहे. आणि येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असेल, आतापासून कामाला लागा आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांनी, जरी भारतीय जनता पार्टीला मतदान करणारे काही कार्यकर्ते असतील, काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, ते सुद्धा विरोधात मतदान यावेळेस करणार आहे. कारण या ठिकाणी अतिरेक झालेला आहे. या लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी ज्यांनी आवाज उठवला त्याला दाबण्याचा प्रयत्न होत आहे. कौलाक दाबणार, गोरगरीब काय करणार, आत्महत्या करणार का औषध पिणार, अशी परिस्थिती या शेतीमध्ये तयार झालेली आहे. अरे या ठिकाणी शेतकऱ्याची मोटर वेळेवर चालत नाहीये, त्या ठिकाणी वीज त्याला पुरत नाहीये, प्रत्येक गावामध्ये लोड शेडिंग आहे. आता यावर्षी इथला पाणी नसताना सुद्धा मोटरा चालल्या नाही, पुढच्या वर्षी जर पाऊस पडला तर कशा मोटरा चालतील? या बाप बेट्याला काही लाजा वाटत असेल तर थोडीफार त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था ही सुधारली पाहिजे. अरे मोदी, तू क्या करता हिटलर, तुमको लोग मतदान कर रहे करके तू बादशाह बन गया. ये सब लोगों ने कभी ख्याल में लिया तो तेरे को काम से बता दूंगा, तुम्हारे सब गर्दन से काट दूंगे लोग. अरे इतनी हिटलरशाही नहीं चलती. या ठिकाणी आपण हा मोर्चा काढला याचा संदेश पण पूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे, एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलण्याचं काम केलं. या ठिकाणी एवढेच दोन शब्द संपवितो. याच्यानंतर आपले सन्माननीय आमदार चंद्रकांत दानवे साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आजच्या ईडी आणि सीबीआय राज्य.